नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची कुरकुरीत क्रिस्पी खरपूस अशी चटणी करून दाखवणार आहे. प्रवासात नेण्यासाठी किंवा टिफिनसाठी 8 ते 10 दिवस टिकणारी ही शेंगदाण्याची चटणी कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी मी इथे 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याला डाग पडेपर्यंत ह्या भाजून घेऊया, म्हणजे त्या उग्र लागत नाही. मिरच्या अशा दाबून भाजूया म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील. ह्या मिरच्या भाजताना फुटू शकतात, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. मिरच्यांना आता छान डाग पडलेले आहेत. आता आपण या काढून घेऊया. आता मी इथे भाजलेल्या मिरच्या आणि 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक वाटी शेंगदाणे भाजून त्याची टरफल काढून घेतलेली आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये हे लसूण, मीठ आणि मिरच्या एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या आहे. बघू शकता, मिरच्या आणि लसूण मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. हे वाटून घ्यायचं कारण म्हणजे शेंगदाणे अगोदरच घातले तर शेंगदाणे खूप बारीक होतील, त्यामुळे या पद्धतीनेच वाटून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालूया आणि जाडसर वाटून घेऊया. मिक्सर चालू बंद करत करत फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची नाही. बघा, या पद्धतीनेच आपल्याला ही शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे आहे. अशीच चटणी खायला खूप छान लागते. खूप जास्त बारीक करायची नाहीये. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही 6 मिरच्या घालू शकता किंवा त्यापेक्षा कमी म्हणजे 4 इतक्या मिरच्या घातल्या तरी चालेल. ही चटणी एकदा करून ठेवली की 8 ते 10 दिवस आरामशीर टिकते. आता एका जाड बुडाच्या तव्यावर 1 टेबलस्पून तेल घालूया. ही चटणी तळण्यासाठी तेल थोडंसं जास्तच लागतं. तेल खूप तापवायचं नाही. तेल खूप तापलं असेल तर गॅस थोडा वेळ बंद करा, कारण चटणी आपल्याला करपवू द्यायची नाही, अगदी खरपूस भाजून घ्यायची आहे. तवा खूप तापलेला होता, त्यामुळे मी गॅस थोडा वेळ बंद केलेला होता. आता हलकं गरम तेल झालेलं आहे. आता आपण यामध्ये ही चटणी घालूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि चटणी छान खरपूस परतून घ्यायची आहे. चांगली क्रिस्पी होईपर्यंत छान परतवून घ्यायची आहे.
ही चटणी करायला खूपच सोपी आहे आणि 8 ते 10 दिवस आरामशीर टिकते. अशी थोडीशी पसरवून ठेवायची आहे. हलकासा तांबूस रंग येईपर्यंत ही चटणी छान फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता, चटणीला आता थोडासा तांबूस रंग यायला लागलेला आहे. अशा पद्धतीने ही चटणी चांगली फ्राय केली तर खूपच छान खरपूस आणि अगदी टेस्टी लागते. तुम्ही कुठल्याही प्रवासाला जाण्यासाठी किंवा टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा ही चटणी देऊ शकता. कुठल्याही भाजीबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा अगदी तशीच सुद्धा ही चटणी खूपच छान लागते. फक्त ही चटणी करताना अजिबात करपू द्यायची नाही आहे, अशी मंद गॅसवर छान भाजून घ्यायची आहे. ही चटणी खूप छान क्रिस्पी होते आणि 7 ते 8 दिवस छान आरामात टिकते. बघा, आता चटणीला छान तांबूस कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि तवा गरम आहे. आता ही चटणी आपण याच्यावरच ठेवूया, म्हणजे ती आणखी छान क्रिस्पी होईल. फक्त अधूनमधून असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ती जळणार नाही. आता या तव्यावरच आपण असं अधूनमधून हलवत ही चटणी थंड करून घेऊया. तव्याच्या उष्णतेमुळे ती छान खरपूस होते. 2 मिनिट चटणी मी हलवत होते. आता ही अशी तव्यावर पसरवून ठेवूया. तव्याच्या गरमपणामुळे ती छान क्रिस्पी होते. आता ही शेंगदाण्याची चटणी आपण अशीच तव्यावर ठेवूया गार होईपर्यंत आणि नंतर काढून घेऊया. क्रिस्पी खरपूस अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी केल्यानंतर तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि फ्रीजच्या बाहेर सुद्धा ही 8 ते 10 दिवस ही चटणी छान टिकते. तुम्ही सुद्धा ही चटणी नक्कीच करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.